नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा येथील साई सोशल फाउंडेशन आयोजित किसान उत्सव 2025च्या कार्यक्रमात परिसरातील सर्व पत्रकारांचा त्यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल सन्मान करण्यात आला. विशेषतः नैसर्गिक शेतीचा अंगीकार करावा, रासायनिक खताचा भडीमार थांबवून अल्प प्रमाणात रासायनिक खते आणि सेंद्रिय शेतीचा पुरस्कार करावा, असा उल्लेख आपल्या अध्यक्षीय भाषणात महादेव मधाळे यांनी केला. या दरम्यान सदलगा, बेडकिहाळ, बोरगाव, दत्तवाड, जनवाड, मलिकवाड, कारदगा आदी भागातील पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर सिद्धेश्वर भागाई, गजानन पाटील, राजू अमृत समनावर, सुधाकर कमते, संतोष वासकर, सूरज मधाळे, बंडू तपकिरे, भीमाशंकर क्रेडिट सोसायटी, बाळकृष्ण कृषी संस्था, साई सोशल फाउंडेशनचे पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. स्वागत, सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन अजित कांबळे आणि अण्णासाहेब कदम यांनी केले. सदलगाहून प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.